नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री गणेशाच्या मिरवणुकीच्या अडचणी ओळखून ज्यांनी एक नवीन महासंघ तयार केला असे संस्थापक अध्यक्ष माननीय दिंडोरेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अशोकजी दामले, श्री मोरे, श्री गित्ते, आमचे जितेंद्रजी देहाडे जे नवीन अध्यक्ष झाले, तसेच सागर नागरे, कार्यकारिणीमध्ये असलेले जितेंद्र देहाडेजी, उपाध्यक्ष राहुल चौधरी, श्री प्रमोद डेंगळे पाटील, सागर नागरे, साहेबराव निकम, रमेश दिसागर जे सूत्रसंचालन नेहमीच करतात, नेहमीच आणि अत्यंत चांगल्या तऱ्हेने करतात. माझ्याबरोबर आलेले साहेबराव पाटील, साहेबराव पाटील निगोळे, गजानन घोगेजी, सर्वच माझ्या ओळखीचे आहेत. आमचे कोराळे मामा, आदरणीय व्यासपीठ आणि मित्रांनो, आपल्या शहरामध्ये गणेश महोत्सव म्हणजे सर्वांनी एकत्र, सर्व राजकीय चपला बाहेर काढून सर्वजण एकत्र येतो आणि वर्षानुवर्ष गणेश महोत्सव साजरा केला जातो. हे साजरा करत असताना सर्व क्षेत्रातील लोकांना इन्व्हॉल्व करून आपण काम करत असतो. अगदी श्री गणेशाच्या स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात.
मी गणरायाला अभिवादन करतो, नमस्कार करतो. आजच्या नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाची दोन हजार चोवीसची बैठक पार पडली. त्या बैठकीला आपले राज्याचे माजी केंद्रीय मंत्री खासदार श्री डॉक्टर भागवत कराड साहेब, तसेच या शहराचे माजी महापौर नंदकुमार घोडेले साहेब, तसेच पूर्वचे आमचे राजूभाई वैद्य, उपस्थित सर्वच माझे जुने सहकारी, नवीन सहकारी, सहकारी सामाजिक कार्यकर्ते, मी या वर्षीचे अध्यक्ष जितेंद्र देहाडे व त्यांच्या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो. परत या राखी पौर्णिमेनिमित्त सर्व राखी पौर्णिमानिमित्त भगिनीला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्या प्रमुख जे पाहुणे आलेले त्यांना मी असं सांगू इच्छितो, जे शासनाचे नियम असतात गणेश महास गणेशोत्सवचे, ते आम्ही संपूर्ण कायदा कायदेशीर पार पाडू व गणेश उत्सव शांततेनं साजरी करू इतकी दावा देतो. आणि आपण सर्व आले, आपण सर्व इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार आभार मानतो. आणि गणरायाला विनंती करतो, या वर्षी चांगला आपला पैठणचं धरण भरून दे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
डॉक्टर जितेंद्र देहाडे. आज नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. सर्वप्रथम आज राखी पौर्णिमा आहे. सर्व नागरिकांना मी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो व गणरायाचा गजर झालेला आहे. आज कार्यकारिणी जाहीर झालेला आहे. नवीन जो छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघ आहे, गेल्या अनेक वर्षापासनं सामाजिक सलोखा जपण्याचं काम हा महासंघ, या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ डिडोरे यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. व यावर्षी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो.
भाऊ, गणेशोत्सवानिमित्त काही संकल्प नवीन कार्यक्रमाचा?
आता कार्यकारिणी आजच जाहीर झालेली आहे. आम्ही संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ आणि पूर्ण कार्यकारिणी एकत्रित बसून या वर्षीच्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत व अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही यावर्षी सुद्धा घेणार आहोत.